जय भीम, नमो बुद्धाय. आपल्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे आणि आजपासून आपण परमपूज्य भारतरत्न बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनाची आत्मकथा व्हिडिओमार्फत आपण जाणून घेऊया. तरी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढचे व्हिडिओ पाहत राहा. तर चला मग आजचा नववा भाग, माझ्या वडिलाचे निधन. बी ए पास झाल्यावर माझ्या वडिलांना वाटे की मी इथेच राहावे, बडोद्याला जाऊ नये. बडोद्याला गेल्यानंतर माझा जो अपमान होणार होता त्यांची कल्पना माझ्या वडिलांना आधीपासूनच होती असे वाटते. बडोद्याच्या नोकरीत मी प्रवेश करू नये यासाठी त्यांनी नाना आणि तात्यांना माझे मन वळवण्याचा प्रयत्न केला, पण मी माझा हट्ट सोडला नाही. अखेर जे व्हायचे तेच झाले. मी बडोद्यास गेल्यानंतर अकरा दिवसांच्या आतच त्यांचा मुंबईत अंत झाला. ते एकाएकी आजारी पडल्याची मला बडोद्यास तार आली. त्याबरोबर मी बडोद्याहून मुंबईस पोहोचण्यासाठी निघालो. वाटेत सुरत स्टेशनवर वडिलांसाठी सुरतेची बर्फी घ्यावी म्हणजे त्यांना बरे वाटेल अशी माझी कल्पना होती. पण बर्फी घेण्याच्या गडबडीत माझी गाडी केव्हा निघून गेली. म्हणून मी दुसरी गाडी सुरतहून निघेपर्यंत मुकाट्याने वाट पाहत बसलो. मला गेल्यानंतर नव्हतेच. त्यामुळे मी दुसऱ्या दिवशी फार उशीर मुंबईत पोचलो. घरी येऊन पाहतो तर काय, वडिलांच्या प्रकृतीची अत्यवस्था होती व सारी मंडळी त्यांच्या अंथरुणाशेजारी चिंतातुर गोल होऊन बसलेली. ते दृश्य पाहताच माझ्या काळजात चर्र झाले. वडिलांनी मला अंगावरून प्रेमाने हात फिरवला व मला एकदा पूर्णपणे डोळे भरून पाहूनही त्यांनी आपला प्राण सोडला. केवळ माझ्या भेटीसाठीच त्यांचे प्राण एकसारखे घुटमळत होते. सुरतला उतरल्यामुळे त्यांना भेटता आले नाही ह्याबद्दल मला अतिशय पश्चात्ताप वाटला. भाग दहावा, जीही स्वभाव. बघूया आपण भाग दहाव्यामध्ये त्यांची कहाणी. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.